हाय मित्रांनो, how you? Laxmi Lokhande ह्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. आणि आत्ता मी बनवतो आहे वांग्याची भाजी. हे बघा, शेंगदाणे पण भाजायला लागले. तर म्हणलं दोन दिवस एकही ब्लॉग नाही टाकला, कंटाळा आलता ब्लॉगिंग करायचा म्हणून नव्हता टाकला, पण म्हणलं आता टाकाव. हे बघा, शेंगदाणे भाजून घ्यायला लागले. आणि इकडं पालकची आमटी करायला लागले. तर पालक म्हणजे चिरून आणि तुरची डाळ, अजून हिरव्या मिरच्या, हळद, अजून टोमॅटो हे शिजायला घातलेले. त्याचा ते काही सोपी आमटी आहे, कधी कधी मी बनवत असते. म्हणजे पालकचा गरगाटा म्हणतो आम्ही, तुम्ही काय म्हणता ते सांगा तुमच्या म्हणजे गावाकडं कुठं काय, सगळीकडं वेगळं.
तुमच्या भाषात.
हां, तुमच्या म्हणजे कसं आहे, जे ते आपापल्या गावाप्रमाणे बोलत असतात. तर हे बघा, शेंगदाणे भाजायला लागले आणि हे वांगे एवढे कापायचं आहे. आत्ताशी आंघोळ झाली माझी, आंघोळ झाल्या झाल्या आता मी म्हणलं आता स्वयंपाक करायला लागावं. चला तर,
तर मम्मी वांगे कापते.
बन के दीवाना मेरा पीछा ना कर, तेरी मेरी यारी होनी मुश्किल. तर दीदीला ना खारं वांगा नाही खायचं, म्हणून सिंपल रस्स्याची भाजी बनवायची, काय अवघड नाही आहे. आता खारं वांग्याची पण रेसिपी खूप वेळा टाकलेली आहे मी. तर दीदी ह्यावेळेस म्हणली नको तिखटवाला कर, तर तिखट टाकून करणार आहे. नाही तर मी खारं वांग्यात त्यांना तिखट काहीच टाकत नाही. ती रेसिपी खूप भारी आहे. आणि हे देठं पण नाही काढले बघा, मी एवढे वांगे कापले, दाखव बघा, कारण देठाशिवाय वांग्याची भाजीला चव येत नाही. आता काही काही लोक कसं देठ काढून फेकतात, मी नाही काढत. बघा डायरेक्ट चाकूला जरा धार नाहीये,
मोठावाला घे ना चाकू.
काय म्हणते बघू,
तर मम्मी कांदा कापते.
शिटीचा आवाज बारीक कर. हे वांग्याच्या भाजीसाठी हा
कापते.
एकदम बारीक चॉप करायचा. कांदा कापल्यामुळे ना डोळ्यातनं पाणी येतं. शेंगदाणे मस्त कुरकुरीत भाजलेत. नीट बंद कर बा.
हम्म.
हे बघा, कूट करून घेतले, पण एवढं नाही वापरणार, थोडंच वापरणार आहे. आणि हे बघा याच्यात हे दाखव बघा, अद्रक आणि जिरं आणि लसूण आणि हे कोथिंबीर ह्याचा पेस्ट करून घेणार आहे.
आणि हे कांदा टोमॅटो फोडणीला. तर हे बघा पालक मस्तपैकी शिजलंय. तर त्याला मॅच करून घेते पहिल्यांदा, म्हणजे फोडणी द्यायला. गरम आहे तवरच, नाही तर परत होत नाही. मस्त शिजलंय. हे बघा हिरवी मिरची पण टाकलेली आहे. तर पहिलं पालकला फोडणी देते, म्हणजे पालकचा गरगटा करून घेते.
तेल,
अजून थोडंसं टाकते. हे बघा एक चम्मच मोहरी,
जिरं,
हा आणि एक चम्मच जिरं आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर, हा सॉरी कढीपत्ता आणि लसूण. हे बघा ह्याच्यात थोडंसं कांदा मसाला टाकते. हळद टाकलेली आहे मी तरी थोडं टाकते. आणि थोडंसं कलर येण्यासाठी हे बिगडी मिरची पावडर, बस. बघा
चवीपुरतं मीठ. उकळायचं.
हम्म हे बघा थोडं पातळच केलंय मी, जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही.
वांग्याची रेसिपी.
हे बघा पालक इथं म्हणजे उकळायला ठेवलंय, मस्त झाली भाजी. मीठ चाकून बघितले मी. आता वांग्याची भाजी, तर दोन पळीभर तेल. तर पहिलं थोडंसं जिरं टाकायचं. हे बघा
गॅस बारीक केलाय.
हम्म आणि बारीक कांदा चॉप केलेलं टाकायचं. थोडंसं गोल्डन कलर आलं ना मग टोमॅटो टाकणार आहे.
बघा आता कांदा झाला.
आणि बघा पालकची भाजी मस्त उकळायला लागली, पालकचा गरगटा. हे बघा कांदा मस्त गुलाबी कलर यायला लागले. तर ह्याच्यात टोमॅटो टाकायचं. आणि हे बघा मिक्सर केलेले एक चम्मच टाकून टाकायचं. वास छान येतो याचा.
बघा तर आता
हे बघा ब्याडगी मिरची पावडर आणि कांदा मसाला.
आपल्याला पाहिजे तेवढं तिखट कमी.
हम्म आमच्या घरात तिखट जास्त लागते तर जास्तच टाकावं लागणार.
वांगा टाकायचं,
थांब ना जरा, दीदीला लय घाई होती आमच्या. हे बघा मस्तपैकी किती छान कलर आले बघा ना.
वांगा टाकायचं
वांगा तळून घेतला असता तरी चाललं असतं, पण चालतंय.
कसं पण दोन्ही पण
हम्म आता हे जरा फ्राय करून घ्यायचं मसाल्यामध्ये. हे बघा कलर कसला भारी आलाय बघा. आणि इथं बघा आपले पालकची आमटी झालेली आहे. बघा किती छान कलर आले.
करायचा.
फायनली परतून घेतले. अशीच भाजी तुम्ही वाफेवर केलं तरी चालेल, खूप छान लागते. पण आम्हाला जरा रस्सा करायचा आहे, तर थोडंसं आहे ना बघा शेंगदाण्याचं कूट टाकते मी, जास्त नाही. हे बघा थोडं ठेवले मी. आता हे परतून घेते आणि मला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी टाकते. तर हे बघा फायनली मी पाणी टाकले थोडंसं, म्हणजे कसं आम्हाला रस्सा लागतो भाजीला. तर फायनली बघा मीठ टाकले चवीनुसार. भाजीचा कलर तर खूप छान आले, आता बघू आणि भाजी पण छानच होणार आहे. तर बघूया भाजी झाली का नाही आता वांग्याची भाजी. हे बघा तुम्हाला दाखवते मी. ट्युशनला जायचं ना मामा?
हो.
दीदीला ट्युशनला जायचंय. थांबा ह्या साईडनेच दाखव मामा, थोडं मोबाईल तिकडे.
थांब बॅक कॅमेरा करते. बघा तर आपली वांग्याची भाजी.
हे बघा जास्त रस्सा नाही केलेला. हे बघा तर वांग्याची भाजी ऑलमोस्ट शिजलेलीच आहे. तर गॅस बंद करते.
गॅस केला बंद.
हम्म.
पण ताट झालं.
तर कशी झाली रेसिपी सांगा मला. म्हणजे वांग्याची भाजी आवडती का तुम्हाला की पालकचा गरगाटा आवडतं सांगा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये. आणि परवाच्या दिवशी पावभाजी केले होते, रेसिपी टाकणार होते पण काही गडबडीत केले म्हणून त्याचं पण नाही टाकता आले. आणि काल पण ह्याची भाजी केली होती, दोडक्याची भाजी केली होती, खूप दिवसांनी केले होते ते रेसिपी टाकणार होते पण जरा बाहेर जायचं होतं मग पटापटा स्वयंपाक केले त्यामुळे टाकता नाही आलं, सॉरी. तर आता वांग्याची भाजी आणि पालकचा गरगाटा म्हणजे पालकची आमटी कशी टाक म्हणजे त्याची भाजीची रेसिपी टाकलेली आहे. तुम्हाला कोणाला कोणाला आवडते सांगा कमेंटमध्ये. चला तर बाय.